पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे गिरीश आपण पाहतोय निकाल तर हातात लागलेला आहे सर्व आरोपी भाऊक झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळत सर्व आरोपी सतरा वर्षांनंतर निर्दोष बाहेर पडणार आहेत काय अपडेट सतरा वर्षानंतर या ठिकाणी एन आय एच्या विशेष न्यायालय न्यायमूर्ती लाहोटी यांनी बॉम्ब मालेगाव बॉम्ब ब्लास्ट प्रकरणी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे पुराव्या अभावी या ठिकाणी निर्दोष मुक्तता केलेली आहे केवळ संशय आहे यामुळे त्या आरोपी करणं किंवा दोषी ठरवणं हे योग्य नसल्याचं या ठिकाणी न्यायमूर्तीने म्हटलेलं आहे या ठिकाणी ज्या पद्धतीने आरोप या, नी, नी या आरोपी आ, साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यावर करण्यात आलेले होते की जे बॉम्ब बॉम्बब्लास्टसाठी जे गाडीचा वापर करण्यात आलेला होता ती साध्वी प्रज्ञासिंह यांची होती अशा पद्धतीचा आरोप होता मात्र यासंदर्भातील कोणतेही आरो पुरावे आहे ते सबळ पुरावे नसल्याचं या ठिकाणी निर्णय वाचन करताना म्हणण्यात आलेलं आहे निर्णय देताना सांगितलं आहे चेसिस नंबरचं देखील ओळख या ठिकाणी करण्यात आली आहे याशिवाय जो काही तपास करण्यात आलेला आहे त्या तपास पूर्णपणे योग्य रीतीने नाही अशा पद्धती देखील म्हटण्यात आलं आहे पंचनामे योग्य पद्धतीने नाहीत असा या ठिकाणी करण्यात आला आहे त्यानंतर हे संपूर्ण निर्णय दिल्यानंतर या ठिकाणी सर्वच आरोपींना आहे ते अश्रू अनावर झाले या ठिकाणी प्रज्ञा सेह यांनी या ठिकाणी कोर्टमध्येच या ठिकाणी त्यांनी आपल्याला तेरा दिवस टॉर्चर करण्यात आलं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलं आहे मला सतरा वर्ष अपमानित केलं मला आतंकवादी माझ्या स्वतःच्या देशात मला आतंकवादी बनवण्यात आलं अशा पद्धतीचं वक्तव्य देखील या ठिकाणी साध्वी प्रज्ञा यांनी नाय, केलेलं आहे त्यांनी त्यांची खंत आहे ती व्यक्त करण्यात आलेली सतरा वर्ष मला त्रास दिला संन्यासी संत देखील सतत मरते साध्वी आरोपीच्या पिंजऱ्यात भाऊक झालेल्या आजच्या या निकालानंतर पाहायला मिळाल्या याशिवाय पुरोहित होते पुरहितवर त्यांच्यावर जे आरोप होते की त्यांनी आरडीएक्स पुरवला तर या सबळ या संदर्भातील सबळ पुरावे देखील नसल्याचं या ठिकाणी निर्णय देतात